आपल्याला आतापर्यंत फक्त 2 ते 10 पर्यंतचे पाढे येतात, बरोबर? आपल्याला 10 पर्यंत पाढे सगळ्यांना पाठ आहेत तिसरीमध्ये आणि चौथीमध्ये. तर 10च्या पुढे 100 पर्यंत पाढे कसे लक्षात ठेवायचे? एखादा दोन अंकी संख्येचा गुणाकार आला आणि त्याला एक अंकी संख्येने जर गुणलं तर आपल्याला पाढे आले पाहिजे, किंवा आपल्याला जर गुणाकार नाही आला तर मग आपण कशा पद्धतीने सोडवणार? तर आपलं उत्तर काय होऊ शकतं? चुकू शकतं जर आपल्याला पाढे येत नसतील तर. पण आपल्याला मिनिमम म्हणजे कमीत कमी 10 पर्यंत तरी पाढे येणे गरजेचे आहेत. आणि सर्वांना 10 पर्यंत पाढे येतात का? येतात, बरोबर. मग आता आपण आपल्याला समजण्यासाठी एका दुसरा पाढा लिहूया. आपण आता 5चा पाढा सांगा मला. 5 एके 5, 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, 5 चोक 20, 5 5
25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.
बरोबर. 5चा पाढा आपण म्हणला. तसं आता 9चा पाढा म्हणा बघू.
9 9, 9 दोन्ही 18, 27, 9 चौक 36, 9 5 45, 9 सम 54, 9 7 63, 9 8 72, 9 9 81, 9 10 90.
के 9, 9 त्रिक बरोबर. म्हणजे सगळ्यांना जवळजवळ 10 पर्यंत पाढे येतात. आता मला सांगा 10च्या पुढे पाढे कुठून स्टार्ट होतात? 11, 12, 13, 14. समजा मला आता 12 पर्यंत पाढे येतात, पण मला आता सर 13चा पाढा येतच नाही, काय करायचं? तर 13चा पाढा आपण तयार करायला शिकू. 13 किती संख्येचा पाढा करणार होतो आपण आता? 13. पहिल्यांदा पाढा तयार करून घ्यायचा आणि मग पाठ करायचा. पण जास्तीत जास्त आपण कुठेपर्यंत पाठ करू शकतोय? 30 पर्यंत. त्याच्यावरचे पाढे आपण लक्षात राहणार आहेत का आपल्याला? नाही. तर आपण ट्रिक्स पद्धतीनेच काय करायचं? पाढा बनवायचा. आता बघा, एकक स्थानी किती आहे? 3. आणि दशक स्थानी किती आहे? 1. दशक स्थानी 2 आहे 1. दशक स्थानी किती आहे? 1. बघा आता इथं काय करायचं बघा, पहिल्यांदा 3चा पाढा लिहून घ्यायचं. 3 एके 3, 3 दोन्ही 6, 3 त्रिक 9, 3 चौक 12, 3 5 15, 3 संग 18, 3 7 21, 3 8 24, 3 9 27, 3 10 30. 3चा पाढा सगळ्यांना येतोय. आता 1चा पाढा, 1चा पाढा तर सगळ्यात सोपं आहे. काय? 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. आता काय करायचं सर, कसं बनवायचं पाढा? तर ही एकक स्थानची जी संख्या दिसते ना ती आहे अशीच लिहायची.
3 1 3 आहे असंच, बरोबर का? 3 हे 6, 3 त्रिक 9, बरं हे 9, परत हे 2, परत हे 5, परत 8, 1, 4, 7 आणि 0. आपण एकक स्थानचं सगळं लिहिलं का बघा व्यवस्थित? लिहिलं का? आता त्याच्यानंतर काय करायचं? आता इथं बघा, इथं काहीच नाहीये, याच्याजवळ एक दशकाचं घर आहे का? नाही, त्यामुळे 2 आहे असंच लिहायचं. इथं 1, इथं 2. 3च्या जवळ पण इथं मिळवायला काय आहे का? नाही, त्यामुळे तो 3 आहे असं. इथं मात्र आहे. हे 1 कशामध्ये मिळवायचं? ह्याच्यामध्ये. 4 आणि 1 5, 1 आणि 5 6, 1 आणि 6 7, 2 आणि 7 9, 2 आणि 8 10, 2 आणि 9 11 आणि 10 आणि 3 13. झाला का पाडा? 13 एके 13, 13 दोन्ही 26, 13 त्रिक 39, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 संग 78, 13 साती 91, 13 आठ 104, 13 नव्वे 117, 13 10 130. आता लक्ष द्या, मला आता कितीचा पाडा बनवायचा आहे? 24चा. तर मला कुणाचा पाडा लिहावा लागणार आहे? 4चा. हा, 4 1 4, 4 दोन्ही 8, 4 त्रिकम 12.
4 5 20, 4 6 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36, 4 10 40.
बरोबर. आता इकडे दशक स्थानला कोणाचं आहे? 2चा. 2चा लिहून टाकूया आपण. बे के बे, बे दोन्ही 4, बे त्रिक 6, 2 चौक 8, बे पंचे 10, बे सत्त 12, बे साती 14, बे आठी 16, बे. ओके. आता एकक स्थानचे अंक जसे आहे तसे लिहून घ्यायचं आपण. काय एकक स्थानचे अंक बरोबर सांगा. 4च्या खाली कोण आहे? 8, नंतर 2, 2. एकक स्थानचे अंक सांगायचे. 6, 0, 4, 8,
2, 6, 0.
0. आता काय करायचं? इथं मिळवण्यासाठी काय आहे का? काहीच नाही. इथं सुद्धा काही नाही. 4 आहे असल्या. इथं आहे बघा 6 आणि हा 1, किती झाले? 6 आणि 1 7, 8 आणि 1 9, 10 आणि 2 12, 12 आणि 2 14, 14 आणि 2
14, 16,
16 आणि 3 19, 18 आणि 3
19, 21,
21 आणि 20 आणि 4 झाला आपला कितीचा पाडा?
24.
कितीचा झाला? 24चा. पाठ करायची काही गरज आहे का? आपल्याला फक्त 10 पर्यंत पाडे येणे गरजेचं आहे. आता 24चा पाडा म्हणा. 24 एके 24,
24 दोन्ही 48, 24 त्रिक 24 चौक 96, 24
5 120, 24 144, 24 ते 168, 24 आठे 192, 24 नव्वे 216, 24 10 240. आता आपण कशाचा पाडा बनवूया? कुठल्या संख्येचा? 27. मग कुठला पाडा मला लिहून घ्यावा लागेल पहिला? 7चा. हा, 7 एके 7, 7 दोन्ही 14.
7 3 21, 7 चौक 28, 7 5 35, 7 6 42, 7 7 49, 7 8 56, 7 9 63, 7 10 70.
हा, आणि दशक स्थानचा 2 आहे, त्याचा 2चा पाडा बे के बे. बरोबर. आता काय करायचं आपल्याला? इथं दशक स्थानचा अंक नाही, त्यामुळे 27 आहे असंच. आता एकक स्थानचे अंक सगळे लिहून घ्या. इकडचे सगळे अंक लिहून घ्या. 7च्या खाली कोण आहे? 4, 1,
8, 5, 2, 9, 6, 3, 0.
आणि आता बेरीज. 4 आणि 1 6 आणि 2 8 आणि 2 10, 10 आणि 3 12 आणि 4 16, 14 आणि 4 18, 16 आणि 5 21, 18 आणि 6, 18 आणि 6 24 आणि 20 आणि 7 70. हा झाला आपला कुठला पाडा रे? 27चा झाला का? अशा पद्धतीनं आपल्याला 10 पर्यंत पाडे येत असेल तर आपण 100च्या आतला कुठलाही पाडा बनवू शकतो. आता तुम्ही बनवायचं, कळलं? घ्या लिहून. आता आपण कितीचा पाडा बनवणार आहोत? 45चा. मग कुठला पाडा लिहिणार अगोदर? 5. हा, 5 एके 5.
5 10, 5 15, 5 24, 5 5 25, 5 6 30, 5 7 35, 5 8 40, 5 9 45, 5 10 50.
बनवला. आता कोणाचा बनवायचा? 4चा. 4 एके 4, कम 12, 4 इंच 16, 4 पंचे 20, 4 सं 24, 4 सत्ते 28, 4 आठे 32, 4 नव्वे 36, 4 10 40. ओके, आता 45 तर आपण लिहिलेलं आहे. 45च्या खाली बघा, आता इथे एकक स्थानचे अंक सगळे लिहून घ्या. 0 5 0 5 0 5 0 5 आणि 0. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इकडचा दशकाचा इकडे मिळवायचा. 8 आणि 1 9. 12 आणि 1?
13.
13. 16 आणि 2? 18. 20 आणि 2?
22.
22. 24 आणि 3?
27.
27. 28 आणि 3?
21.
आहे 31. 32 आणि 4?
36.
36. 36 आणि 4?
40.
40. आणि 40 आणि 5?
45.
45. बरोबर. हा झाला आपला कितीचा तयार? 45चा.